या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
जर आमची माग मागणी पुरी करत नसन तर खुर्च्या खाली करून बिलकुल एकत्र होऊन जायचे.
आणि सारे नाल्या खोले हे सारं बेकारच बेकार आहे आमच्या आमच्या गावात.
रोड बी
मग
पण नाल्या पक्क्या बांधण्याची पद्धतच नाही करत आमच्या गावात.
या शाळा नाही आहे चांगली व्यवस्थित, म्हणजे लोक राहत नाही का शहापुरात?
मी म्हणतो तीन नंबर वार्ड मध्ये जानवर राहते काय, तिथं नाली नाही, रोड नाही, घरकुल नाही.
कोणतेही कामं झाले तर पैसे मागते, पैसे कुठून द्या आम्ही? सरकार पैसे दे म्हणते काय येईल?
गोरगरिबांच्या हक्काच्या घरासाठी ॲडव्होकेट आशिष वानखडे, रयत क्रांती संघटना यांच्या नेतृत्वात शहापुर ते वरुड तहसील कार्यालयापर्यंत पायदळ मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये शेकडो नागरिक सहभागी झालेले होते. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या महापुरानंतर मिळालेल्या पुनर्वसनमधील घरांची कालमर्यादा दहा वर्षाची होती. ती संपून पंचवीस वर्ष झाली. मात्र शहापूर येथील नागरिकांना नवीन घर बांधण्यासाठी सरकारने पैसे दिले नाही. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आज रयत क्रांती संघटनेच्या वतीने गोरगरिबांच्या हक्काच्या घराच्यासाठी आज शहापूर ते तहसील कार्यालयावर पायदळ मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. आपल्यासोबत रयत क्रांती संघटनेचे ॲडव्होकेट आशिष वानखडे सर आपल्यासोबत आहे. नेमकं काय विषय आहे सर?
एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये महापूर आलेला होता. त्यानंतर वरुडमधील पंचवीस ते तीस गावांमध्ये पुनर्वसन स्थापित करण्यात आलं. पण आता त्या गोष्टीला तिथे जेव्हा पुनर्वसन स्थापित स्थापित केलं त्यावेळेस ते छोटे छोटे घरं त्यांना राहण्यापुरते त्या तत्पुरते बांधून दिलेले होते. ते गट्टूची घरं होती. आज त्या घरांना जवळपास पस्तीस वर्ष पूर्ण झाली. त्या घरांची लिमिट दहा वर्षाच्या वर नव्हतीच आणि ती घरं आज एकदम निकृष्ट दर्जाची झाली आहे. म्हणजे राहायच्या लायकीचीच नाही आहे. घरं पडलेली आहे, भिंती सडलेल्या आहे, पन्न्या वगैरे राहून कसे तरी लोकं राहून राहिले. आमची एक मागणी अशी आहे का या अठ्ठावीस तीस गावांना कुठलेही निकष न ठेवता सगळ्यांना तीन तीन लाख रुपये, पाच पाच लाख रुपयाची घरं त्यांना बांधून द्यावी, व्यवस्थित घरं. आणि तसंच जे घरकुल योजनेचे लाभार्थी आहे, तुम्ही एक लाख दीड लाख रुपये त्यांना देता, एक सव्वा लाख रुपये, त्या एक सव्वा लाख रुपयात आज प्लिंतही होत नाही. विटेच्या किमती जर पाहिल्या तुम्ही तर दहा रुपयाची एक वीट पडते आज, म्हणजे दहा हजार रुपयाच्या हजार विटा होऊन राहिल्या. अशा परिस्थितीत जर तुम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करत असाल गरीब माणसांकडून की त्यांनी एक त्यां तीनशे स्क्वेअर फूटचं घर बांधावं, तर हे आजच्या तारखेत शक्य नाही आहे. हे सरकारला समजायला पाहिजे होतं. तुम्हाला सगळ्या महागाईचा विषय माहीत पडते की याची महागाई वाढली, याचा पगार वाढवा, त्याचा वाढवा, आपले बा ठेकेदारीचे जे भलं व्हावं म्हणून त्याचं इस्टिमेट वाढवा, कारण महागाई वाढली. पण घरकुलाच्या लाभार्थ्यांचं पण तुम्हाला ते इस्टिमेट काही तुमच्या डोक्यात बसून नाही राहिलं. आमचं असं म्हणणं आहे, तुम्ही नाली आमच्या घरासमोरची पाच लाखाची बांधता, त्याच हिशोबानं ज्या हिशोबानं तुम्ही त्याचं कॅल्क्युलेशन काढता, आता आमच्या तीनशे स्क्वेअर फूटचं त्याच हिशोबानं कॅल्क्युलेशन काढा आणि तेवढे रुपये आम्हाला द्या. जसं तुम्ही आता तलाठी कार्यालय बांधलं, तीनशे स्क्वेअर फूटचं तलाठी कार्यालय बांधलं, त्याला जेवढा निधी दिला तेवढा निधी तुम्ही आम्हाला घरकुलाला द्या, अर्धाच द्या त्याच्या. जे निकष तुम्ही घर त्या ठेकेदाराला दिले काय एवढ्या स्क्वेअर फूटच्या हिशोबानं बा तुले प पंचवीस लाख तीस लाख रुपये आम्ही देऊन राहिलो, ते तीनशे स्क्वेअर फूटचं बांधकाम करायला, मग आमचं कसं सव्वा लाखात होणार आहे, दीड लाखात होणार आहे, दोन लाखात होणार आहे. तर आमचं असं म्हणणं आहे, सरसकट घरकुलाला तीन लाख रुपये मंजूर करावे सरकारने. जे चेक आता अटकलेले आहे लोकांचे, काही लोकांचे प्लीनपर्यंत त्यांनी घर पाळून ठेवलेलं आहे, पावसाळा सुरू आहे दोन महिन्यापासून, त्यांच्या घरांचे चेकच येऊन नाही राहिले, पुढला टप्पाच येऊन नाही राहिला, त्याच्यामुळे त्यांचं बांधकाम थांबलेलं आहे आणि त्यामुळं ते आता उघड्यावर राहत आहे. अशा लोकांचे त्वरित कुठलेही निकष न ठेवता, तुमच्याजवळ पैसा आहे ना असं नाही, तुम्ही बांधकामासाठी करोडो रुपये टाकून राहिलेले आहे मतदारसंघात, मग फक्त घरासाठी, गरिबाच्या घरासाठीच मत तुमच्याजवळ पैसे नाही काय? तुम्ही मतं घ्यायला चाळीस वर्षापासून पन्नास वर्षापासून त्या खोपडीतल्या घरातले मतं घेऊन राहिले ना, मग त्या लोकांना घरकुलासाठी पैसे का देत नाही? चार हजार करोड जर या मतदारसंघात आले तर हजार करोड सगळ्या लोकांचे घरं होतात, तर तुम्ही एक हजार करोड सरसकट आमच्या मतदारसंघाला द्या, चाळीस हजार लोकांचे घरं बांधून द्या एक हजार रुपयात, एक हजार करोड रुपयात सर्वांचे घरं होतात. पण तुमच्यासाठी त्या गरिबांसाठी का बरं निधी नाही आहे? पैसा सगळ्यांसाठी आहे तुमचा, बाकी ठेकेदाराचं भलं झालं पाहिजे, आमदाराचं भलं झालं पाहिजे, बाकी त्यांच्या इलांटू पिलांटूचे आज घरं करोडो करोड रुपयाचे घरं बांधून टाकले पाच वर्षात, ते सगळं झालं पाहिजे. आमच्या गरिबाचं घर ज्यानं तुम्हाला मत दिलं, ज्यानं तुम्हाला वर्गणी दिली, त्याच्या मतदारसंघात तुम्ही त्याच लोकांसाठी एक मुद्दा नाही मांडू शकत का आमच्यासाठी एक हजार करोड रुपये द्या बा, आम्हाला घरं बांधायचे आहे गरिबाचे, याच्यासाठी तुम्ही विधानसभेत विषय नाही मांडू शकत. आमचं असं म्हणणं आहे की या चार तीस गावांना कुठलंही निकष न ठेवता त्यांना तुम्ही सरसकट घरं बांधून द्या. यासाठी शहापूरवासीय आज हजर झालेले आहे आणि बाकी लोकंसुद्धा तहसीलमध्ये आलेले आहे, शेकडोच्या संख्येत यामध्ये आज मोर्चात लोकं सहभागी झालेले आहे. तर या मुद्द्यासाठी आज मंत्रालयातसुद्धा मीटिंग लावलेली आहे आमच्या माननीय सदाभाऊ खोत साहेबांनी. रयत क्रांती संघटनेने या पस्तीस वर्षानंतर हा मुद्दा उचललेला आहे. आजपर्यंत कुठल्याही राजकारणी लोकांनी किंवा कुठल्याही गरिबाच्या लेकरानं म्हणा किंवा कोणत्याही नेत्यानं गरिबाचा विषय काही उचललेला नाही आहे. मग आज आम्ही पस्तीस वर्षानंतर हा विषय विचारलेला आहे. पूर्ण अठ्ठावीस गावांना सरसकट निधी मंजूर करा, एक त्याचा आराखडा ने तयार करा, हजार करोड लागले तरी चालेल, पण एका आराखड्यात त्यांना बसून व्यवस्थित घरं बांधून द्यावे, यासाठी आमचा मोर्चा आहे.
एक्क्याण्णव वर्षेत महापूर आले होते, तेव्हा जे घर बांधून दिले होते ते कच्च्यासारखेच होते. गट्टूचे घर गट्टूचे घर टिकतात का? गरीब लोकांनी आपल्या जवळून कुठून पैसा आणावं? ते दररोजची मजुरी करणार आहे. तिथं डोंगरे प्लाटात लहान लहान बाळ असताना तिथचा पूल आतापर्यंत झाला नाही. लेकरं शाळेत जाते, प्रत्येक लोकांच्या घरात पाणी धसते. केव्हाही कोणतं काम असलं, अडचणीचं असलं, सांगायला जाव, त्यांनी म्हणते सध्या होत नाही, त्याची निधी येईन तेव्हा लाभ देईन. तर निधी केव्हा काढतात ते सरकार?
असे आमचे विचार नाही. हे तीन लाखही आम्हाला देऊ नका. प्रत्येक लोकांनी घर बांधून दोन room, kitchen room, latrine bathroom हे सगळं बांधून स्वतःच्या हाताने द्यावे. जर आमची माग मागणी पुरी करत नसन तर खुर्च्या खाली करून बिलकुल एकत्र होऊन जायचे. जनता आम्ही स्वतः पाहिजे आमचा.
आपल्यासोबत काही शहापूरमधील काही महिला मंडळी आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊन नेमकं काय विषय होता.
आमचा विषय असा आहे का आमच्या गावाची सुविधा काहीच नाही झालेली आहे. अ, पुन्हा आम्हाला घरं दिले आहे, ते पैसे बी नाही भेटले आणि सारे नाल्या खोले हे सारं बेकारच बेकार आहे आमच्या आमच्या गावात. रोड बी मला सांगा, आम्ही गंदे गंदगीमध्ये किती किती दिवस राहणार सांगा? गंदगीमध्ये राहू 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 हे इथले दिवस होऊन गेले.
तुमची काय तुमची काय प्रतिक्रिया आहे? काय काय सांगू शकता? काय कु- कुठली कुठली सुविधा नाही तुमच्या गावात?
पुऱ्या गावात.
पूर्ण गावात काय नाही सुविधा?
नाला नाही,
बोला बोला.
नाल्या नाही आहे, रोड नाही आहे.
काहीच नाही आहे, नाला बी नाही आहे.
एक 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 जण बोला कोणी, म्हणजे इथे बरोबर काय आहे समोर या बोलणार आहे.
नाल्याची शिशभूषण करून देते, पण नाल्या पक्क्या बांधण्याची पद्धतच नाही करत आमच्या गावात आणि रोड पण नाही आहे. आणि घरकुल घरकुल दिले जरूर आहे, लोकांना घरं पाडून ठेवले आहे, पण त्याला टप्पा भेटलेला नाही आहे, अटकलेला आहे. आणि पस्तीस वर्ष झालेल्या लोकायले, इतर साऱ्या लोकायले भेटला, पण काही अर्ध्यात लोकांना भेटला आहे ना, अर्ध्या काहीच नाही.
भेटला नाही ना लोकांना घर. भेटला पण काही फायदा नाही झाला त्याचा, काहीच फायदा नाही झाला जे पहिले भेटल्यानंतर भेटल्याच्या नंतर.
अर्ध्यात लोकांना भेटला आहे ना, अर्ध्यात लोकांना काहीच भेटलेलं नाही आहे.
आता पडून गेले ते घर, राहिलीच नाही.
त्याचा उपलब्ध काहीच नाही राहिलं आहे आमच्या गावात.
रोड नाही, नाला नाही, लेकरं शाळेत कसे जाणार आहे?
असं
तुमचं सांगा सांगा काय म्हणता, बोला बोला.
शाळा नाही चांगली, रोड नाही आहे, नाल्या नाही आहे, शाळा नाही आहे चांगली व्यवस्थित. ते देवा यायचं देवाचं बनलं ते तिथं काही सुविधा नाही आहे, काहीच नाही आहे सुविधा. म्हणजे लोक राहत नाही का शहापुरात? तिकडे कोणत्यात तर काहीच नाही आहे. तुम्ही येऊन पहा, काहीच नाही आहे कोणत्यामध्ये.
काहीच नाही आमच्या कोणत्यामध्ये काहीच नाही आहे.
म्हटलं शहापूर असं नाव आहेच नाही, फक्त म्हणते शहापूर आहे, म्हणायला काहीच सुविधा आहे.
पुरं शहा पुरं शहापूरच आमचा शहापूर म्हणालेच आहे.
तुमचं काय प्रतिक्रिया आहे?
मी म्हणतो तीन नंबर वार्ड मध्ये जानवर राहते काय, तिथं नाली नाही, रोड नाही, घरकुल नाही. घरकुल आले तो घरकुल मागायला जातो तो काय म्हणते, काष्ट आणा. कुठून काष्ट आणू आपण? हं? कुठं जाऊ काष्ट आणू?
बाई काकू बाई कष्टाना आणि काही व्यवस्था नाही करत आमच्यावाला.
हा?
कोणतेही काम झाले तर पैसे मागते. पैसे कुठून द्या आम्ही? सरकार पैसे दे म्हणते काय येईल?
बांधून द्या ना.
दाद्या दुल्यावर आमच्या भरोश्यावर बसते, आमच्या भरोश्यावर बसले आहे सारे लोक गरीबाच्या.
संडास
तुम्ही आमची मागणी पुरी करा.
आज रयत क्रांती संघटनेच्या वतीने गोरगरिबांना हक्काचे घरकुल मिळण्याकरता आज मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. शहापूर ते तहसील कार्यालयापर्यंत या मोर्चाचं आयोजन होतं, परंतु केदार चौकात या सर्व मोर्चा आल्यानंतर समाजसेवेचा वसा घेतलेलं व्यक्तिमत्व म्हणजे लोकेशजी अग्रवाल असो की कैलासजी उपाध्याय हे सर असो, यांनी एक समाजसेवेचा वसा घेतला आहे. कुठल्याही व्यक्तीला मदत करणे त्यांचं एक कर्तव्य आहे. त्यामुळे त्यांनी आज या सर्व इथे आलेल्या नागरिकांना पाण्याची आणि नाश्त्याची व्यवस्था करून दिली. आपल्यासोबत लोकेश बुवा काय सांगू शकाल?
काहीच नाही, यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण व्हावा, यांच्या मोर्चाला मी पाठिंबा देत आहे. आज काढलेला मोर्चा ज्यांनी ज्यांनी जशी जशी मागणी केली आहे ती पूर्ण व्हावी अशी अपेक्षा ठेवून युवा व्यापारी संघटनेतर्फे त्यांना शुभेच्छा देतो की तुमच्या मागण्या पूर्ण व्हावं.
आपल्यासोबत अ, युवा व्यापारी संघाचे कैलासभाऊ उपाध्याय सर, काय सांगू शकाल?
पर हमारा बोलना यही है कि अभी तक जो उन्होंने घरकुल की जो पैसे अधूरे दिए वो पूरे दे और उसका उसका जो लिमिट है वो बढ़ा के तीन लाख लिमिट करे और सबको अपना अपना न्याय सबको मिले. इसके लिए हमको युवा व्यापारी संघ का पूरा पाठिंबा.
आज रयत क्रांती संघटनेच्या वतीने शहापूर ते तहसील कार्यालयापर्यंत पायदळ मोर्चा काढण्यात आला आहे. यामध्ये नागरिकांच्या समस्या जाणून घेण्याकरता आज तहसील कार्यालयावर मोर्चा निघणार, नेमकं काय विषय निघणं होणार आहे हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू पाहुणेचा प्रवीण सारखं Chudamani news portal.